सर्वांना सप्रेम जय भीम. मी विद्रोही कवी DEVDATT SURYAWANSHI NILANGEKAR. मी तुमच्यासमोर एक माझी विद्रोही कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे हिंदु खतरे मे. कधी येतो हा? बघा, एखादा हिंदू जेव्हा घोडीवर बसतो, जेव्हा एखादा गरीब हिंदू घोडीवर बसतो तेव्हा हिंदु खतरे में येतो. मग त्या दलिताला गोळ्या घालून धर्म वाचवला जातो. मग त्या दलिताला गोळ्या घालून धर्म वाचवला जातो. जेव्हा एखादा हिंदू दलित घोडीवर बसतो तेव्हा हिंदू धर्म खतरे में येतो. जेव्हा एखादा दलित सरपंच होतो, जेव्हा एखादा दलित सरपंच होतो तेव्हा सुद्धा हिंदू धर्म खतरे में येतो. जेव्हा एखादा दलित सरपंच होतो तेव्हा सुद्धा हिंदू धर्म खतरे में येतो. मग त्या दलिताला, त्या दलित सरपंचाला चपलाचा हार घातला जातो आणि मग हिंदू धर्म वाचवला जातो. त्या दलित सरपंचाला चपलाचा हार घातला जातो आणि मग हिंदू धर्म वाचवला जातो. बघा, जेव्हा एखाद्या चौकात अण्णाभाऊचा पुतळा बसवला जातो, जसं की गौळ, नांदेड जिल्ह्यातील गौळ, जेव्हा एखाद्या चौकात अण्णाभाऊचा पुतळा बसवला जातो तेव्हा सुद्धा हिंदू धर्म खतरे मिळतो. मग तो पुतळा हटवला जातो आणि हिंदू धर्म वाचवला जातो. मग तो पुतळा हटवला जातो आणि हिंदू धर्म वाचवला जातो. जेव्हा एखाद्या विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव द्यायचे असते तेव्हा पुन्हा हिंदू धर्म खतरे मिळतो. जेव्हा एखाद्या विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव द्यायचे असते तेव्हा सुद्धा हिंदू धर्म खतरे मिळतो. मग दलितांची घरे जाळली जातात आणि हिंदू धर्म वाचवला जातो. मग दलितांची घरे जाळली जातात आणि हिंदू धर्म वाचवला जातो. जेव्हा एखाद्या मातंगाचे प्रेत स्मशानभूमीत जाळायला आणले जाते, सोलापूरचं प्रकरण, जेव्हा एका मातंगाचे प्रेत स्मशानभूमीत जाळायला आणले जाते तेव्हा ते प्रेत आणले जाते तेव्हा हिंदू धर्म खतरे मिळतो. जेव्हा एखाद्या मातंगाचे प्रेत एखाद्या हिंदू स्मशानभूमीत जाळायला आणले जाते तेव्हा हिंदू धर्म खतरे में येतो. मग त्यावेळी त्या सरणासहित प्रेत हुसकावून लावलं जातं आणि मग हिंदू धर्म वाचवला जातो. त्या सरणासहित प्रेत हुसकावून लावलं जातं, मग हिंदू धर्म वाचवला जातं. आणि जेव्हा एखादा रोहित वेमुला PhDचे शिक्षण घेतो, जेव्हा एखादा रोहित वेमुला PhDचे शिक्षण घेतो तेव्हा पुन्हा हिंदू धर्म खतरे मिळतो. कारण तो दलित असतो ना, मग दलितांनी शिक्षण घ्यायचं नाही. जेव्हा एखादा रोहित वेमुला PhDचे शिक्षण घेतो तेव्हा हिंदू धर्म खतरे मिळतो. मग धर्माचे ठेकेदार त्याला आत्महत्या करायला भाग पडतात व हिंदू धर्म वाचवला जातो. मग धर्माचे ठेकेदार त्याला आत्महत्या करायला भाग पाडतात, मग हिंदू धर्म वाचवला जातो. पुन्हा हिंदू धर्म कधी खतरे मिळतो?
जेव्हा भारतातील 85% गरीब समाज आरक्षण मागतो, तेव्हा पुन्हा हिंदू धर्म खतरे में येतो. मग सेव्ह मेरिट, सेव्ह नेशनवाले समोर येतात व धर्म वाचवायचा प्रयत्न करतात. ज्या दिवशी या देशातील आरक्षण, दलितांचे स्वातंत्र्य संपेल, खऱ्या अर्थाने हिंदू धर्म धोक्यातून बाहेर असेल येईल असे त्यांना वाटते. खऱ्या अर्थाने हिंदू धर्म धोक्यातून बाहेर येईल असे त्यांना वाटते. कधी वाटते? इथलं आरक्षण संपल्यानंतर, इथल्या दलितांचे अधिकार संपल्यानंतर, इथल्या ओबीसी सगळे अधिकार संपल्यानंतर हिंदू धर्म वाचला असं त्यांना वाटेल. म्हणून म्हणतो, हिंदू धर्म कधी खतरे में येतो? ज्यावेळेस आम्ही दीन, दलित, गोर गरीब आमचे हक्क मागतो, त्यावेळेस पुन्हा हिंदू धर्म खतरे में येतो. मग आमच्या हक्कासाठी आमचे घरदाराची राख रांगोळी केली जाते आणि मग हिंदू धर्म वाचवला जातो, मग हिंदू धर्म वाचवला जातो.